छत्रपती संभाजीराजे भोसले यांचे मृतदेहाचे दहन झाले की नाही हे या कथेत आपण पाहणार आहोत. श्री. एन. केळकर यांच्या मराठेशाहीतील वेचक वेधक या पुस्तकातील संभाजी महाराजांची समाधी या लेखात संभाजी महाराजांचा वध औरंगजेबाने केल्यानंतर त्यांचे शव त्याने कोल्ह्या कुत्र्यांकडून खावविण्याकरिता टाकून दिले होते. नंतर त्यांच्या शवाचे तुकडे व शिर एकत्र करून उचलून नेऊन एका मराठा सरदाराने त्यास मौजे वढू येथे विधिपूर्वक अग्निसंस्कार केला व तिथे अर्थातच छोटीशी देवळी पण केली. दहनाची ती जागा निश्चित होती आणि म्हणूनच पुढे शाहू महाराजांनी त्याच स्थळी पक्के वृंदावन बांधले. खेरीज या वृंदावनाची पूजा अर्चा नित्य व्हावी व अन्नछत्र चालावे याकरता शाहूने माणसे नेमून त्यांना इनामही दिले होते. त्याची नोंद खालीलप्रमाणे. संभाजीराजे स्वामी यांचे वृंदावन दर जागा मौजे वढूत पाबळ येथे करून शुश्रूषेसाठी व व्यवस्थेसाठी भिकाराम गोसावी, वासुदेव भट, श्यामभट धर्माधिकारी ठेवून धूपदीप नैवेद्य बागतुलसी व अन्नछत्राबद्दल बागाईत बागाईत जमीन बिघे पाच कोरडवाहू वहीत जमीन बिघे वीस आणि बाकीचे पडजमीन एकशे पाच मिळून एकशे वीस बिघे जमीन दिली. यासंबंधी अधिक चर्चा करण्यापूर्वी हे नमूद करणे योग्य ठरेल की प्रस्तुत लेख केळकरांनी सन एकोणीसशे एकोणसत्तरच्या नोव्हेंबरमध्ये लिहिला होता. आता आपण संभाजीच्या विश्वसनीय चरित्रांपैकी डॉ. सौ. कमल गोखले लिखित शिवपुत्र संभाजी मधील या संबंधीची माहिती पाहूया. डॉ. गोखलेंच्या संशोधनानुसार संभाजीला औरंगजेबाने वढू येथे ठार केले. याकरता पुरावा म्हणून धनकवडीच्या कुलकर्ण्यांच्या कागदपत्रातील दिनांक चौदा जानेवारी सतराशे एकोणीसचा मजकूर त्यांनी दिला आहे. तो असा: पातशहा वढू कोरेगावी येऊन मुक्काम केला. तेथून लष्कर पाठवून शिवाजीराजे पहिलेच गेले होते. त्याचा लेक संभाजीराजे धरून आणिला आणि किंवा मौजे वढू कोरेगावात मारिला. मग त्याचा लेक शाहू राजा व बायका आपल्या जालीत ठेवली. तसेच वढू तुळापूर संबंधी टीपेत त्यांनी अधिक माहिती अशी दिली आहे की वढूला शिरच्छेद केल्यानंतर तुळापूर येथील संगमावर संभाजीराजांचे दहन केले असावे. याला कागदोपत्री आधार मिळत नाही. संभाजी महाराजांच्या शवाला जे शिवले त्यांना शिवले पाटील हे नाव मिळाले असा समज असला तरी ती एक भाकडकथाच आहे. शिवपूर्व काळापासूनच शिवले पाटील नावाचे उल्लेख आढळतात उल्लेख आढळतात. संभाजीच्या मृतदेहासंबंधी डॉ. गोखलेंनी असेही लिहिले आहे की संभाजी राजांचा चित्रविचित्र देह वढू बुद्रुकात फेकण्यात आला. शाहू आणि येसूबाई औरंगजेबाच्या कैदेतून सुटून आल्यानंतर त्याच जागी शाहू महाराजांनी सतराशे पंधरा सालापूर्वी आपल्या वडिलांचे वृंदावन बांधले. खेरीज संभाजींच्या वृंदावनाविषयी दिनांक अठरा जानेवारी सतराशे पंधरा या पेशवे दप्तरातील एका कागदातील मजकूरही त्यांनी दिला आहे. त्यानुसार राजमंडळ वृंदावने वृंदावन महाराज राजश्री कैलासवासी संभाजीराजे स्वामी दर जागा मौजे वढू पाबळ जुन्नर भिकाराम गोसावी व वासुदेव भट बिन श्यामभट धर्माधिकारिणी वृंदावनाचे शुश्रूषेबद्दल देविले आहेत. नैवेद्य व नंदादीप व धूप बाग करावयास व तुळशी लावावयास अन्नछत्राबद्दल इनाम जमीन बावीस मोहरम सन खमस अशर मौजे मजकूरपैकी इनाम जमीन नुतर पाच बागाईत जमीन दहा वहीत जमीन शेत चौसूक वृंदावनाजीक आहे. त्यापैकी पंधरा पड जमीन तीन प्रतीची एक असामी इनाम जमिनी घातली आहे. संभाजीच्या वृंदावन सेवेबद्दलच्या दोन सनदांपैकी एक वासुदेव भट्टा भट्टादीची सनद श्री. केळकरांनी दिली असून डॉ. गोखलेंनी त्या सनदेसोबतच गोविंदगोपालच्या सनदेतील काही मजकूर उद्धृत केला आहे. इथे ही गोष्ट नमूद करणे आवश्यक आहे की डॉ. गोखले लिखित संभाजी चरित्राची प्रथम आवृत्ती सन एकोणीसशे एकाहत्तर साली प्रकाशित झाली होती. असो. उपरोक्त माहितीवरून संभाजींच्या समाधीची वा सनदातील उल्लेखानुसार वृंदावनाचे स्थळ निश्चित जसे होते त्याचप्रमाणे त्यांचे सेवेकरी कोण होते याचीही माहिती मिळते. परंतु मूळ प्रश्न असा आहे की संभाजीच्या मृतदेहाचे दहन झाले होते की नाही? श्री. केळकर मोघमपणे मराठा सरदारांचा उल्लेख करतात पण नाव देत नाहीत. केळकरांसारख्या अभ्यासू संशोधकाकडून असा हलगर्जीपणा अपेक्षित नाही. परंतु त्यांच्या लेखसंग्रहाचे पुस्तक त्यांच्या पश्चात प्रकाशित झाल्याने यासंबंधी त्यांच्यावर टीकाही करता येत नाही. असो. संभाजीच्या चरित्रकार डॉ. गोखलेंच्या मतानुसार संभाजीच्या डेडबॉडीचे दहन झालेच नाही. संभाजीच्या खुनाचा विपर्यास वृत्तांत पाहता दहनाकरता त्यांची बॉडी वा मृतदेहाचे काही अवयव औरंगजेबाने शिल्लक ठेवले होते की नव्हते याविषयी शंकाच आहे. दुसरे असे की संभाजीच्या डेडबॉडीच्या दहनाविषयी कोणत्याही मराठी सरदाराने, मग तो मोगल छावणीतील का असेना, बादशहाकडे रदबदली केल्याचा समकालीन काय पण नंतरच्या काळातीलही उल्लेख मिळत नाही. यावरून डॉ. गोखलेंच्या अनुमानासच अधिक बळकटी प्राप्त होते. परंतु यानंतरही प्रश्न शिल्लक राहतो व तो म्हणजे अभिषेक राजाच्या मृतदेहाच्या दहनाची परवानगी मिळवण्याचे प्रयत्न का झाले नाहीत? काही एक दंडादाखल रक्कम भरून गुलाम, कैदी, युद्धबंदी, ओली तसेच मृतदेहाची सुटका त्या काळी केली जात असे. मग संभाजींच्या बाबत असे का नाही घडले?
मग संभाजींच्या बाबत असे का न घडावे? औरंगजेबाच्या छावणीतले कित्येक मराठी सरदार, त्यातील काही संभाजींचे अपत्य व त्यांची नोकरी सोडून आलेले तसेच प्रतिष्ठित राजपूत सरदार असतानाही हा प्रकार घडावा? की संभाजीबद्दल कोणाला आपुलकीच राहिली नव्हती? संभाजीच्या मृतदेहास मंत्राग्नी मिळाला वा भडाग्नी दिला ह्यावर वाद होतो. हा कितपत योग्य वा अयोग्य हा भाग जर बाजूला ठेवला तर त्यांच्या मृतदेहाचे दहन निदान हिंदू परंपरेनुसार तरी झाले. मग संभाजींच्या मृतदेहानशिबी हा योग नसावा. याचे थोडे वाईटही वाटते व आश्चर्यही. इतिहास संशोधन लेखनाच्या बाबतीत अजून आपण बाल्यावस्थेत आहोत. इतिहासलेखनाची समग्र सामग्रीही आज आपणास उपलब्ध नाही. पण हे सर्व मान्य करूनही नवा पुरावा समोर येईपर्यंत संभाजीच्या मृतदेहास साधा दहनविधी लाभू देण्यातही मराठी समाजास यश लाभले नाही. हा डाग मात्र कायम राहील. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी असंच मा छत्रपती संभाजी महाराजविषयी तुम संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करेन. धन्यवाद.